नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ता रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आलो जिल्ह्यांना. माझ्यासोबत आबीसुद्धा आहे. अचानक आमचा जिल्ह्याना यायचा प्लॅन झाला, म्हणजे कधीपासून आम्हाला यायचाच होता पण यायला जमलं नाही. तर आज आम्ही आलेलो आहोत, बघूया आपल्याला काय चिंबोरी भेटतात ते. गेल्या उद्यानाचे पण मी आलेलो, रात्रीच्या 11:30 वाजता आलेलो आणि या झिटामध्ये घुसलेलो, पण एकटाच असल्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमली नाही. तर बघू आज आपल्याला काय भेटतंय. तर चला आता आपण झिल्ली टाकायला सुरुवात करूया.
आवरा खड्ड कसं काय झालं आहे? व्यवस्थित आवरा खड्ड नसतं. माती डुकरांचा पाय बसत दिसतंय. कोल्यांचा.
जोर येईल का आवऱ्या? हा
येईल 4:38 जोर आहे म्हणजे येईल, यावालाच पाहिजे ते 4:38.
मित्रांनो, आपण बघू शकता आम्ही कशा जागेवर झिल्ले टाकतो. तर बरीच जनावरं आहेत, साप, डुक्कर, कोल्हे, मुंगूस वगैरे इथं भरपूर दिसतात आम्हाला, दिवसाचे पण दिसतात.
पाय बोट
ते दिवस साप दिसला इकडं,
हे साप माणूस
जोगी दोनदा जोगीच होत.
झिटा वाजली कधी आणि झिटा आलो कधी ना आलो झिटात ना ते आवरे
किती झारकुटे आहे बघा इथं,
नुसतं कोल्यांची नाही यांची नको.
खाऊ दे नाही तर डुक्कर नाही तर कोल्ह घास.
काय तर नाही फुल पॅन्ट घालून यावं ते हाफ पॅन्ट वालाय कधी झिट्टा नावाचा असला.
तर झिल्ले टाकून आता आपण वरती आलोय. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपण कशा जागेवर झिल्ले टाकलेत. काही जण इथं दिवसाचे पण येऊ शकत नाही, कारण संपूर्ण झाडे झुडपं आहे इथं आणि इथं बरीच जनावरं सुद्धा आहेत. साप, मुंगूस, डुक्कर, कोल्हे वगैरे भरपूर आहेत इथं. आम्हाला बऱ्याच वेळेला इथं साप वगैरे दिसतात. 4 दिवसापूर्वीच इथं 2 दिवस 2 जोगे आम्हाला दिसले होते.
तर थोड्या वेळात आता आपण येऊ इथं झिल्ले उठवायला, बघू काय भेटते चिंबोरे आपल्याला जिल्ह्यामध्ये. आपण वेगवेगळ्या जागावर 3 ठिकाणी झिल्ल्या टाकलेली आहे. तर चला पहिल्या जागावर जाऊया आपण झिल्ले उठवायला. चला आता पहिला जिल्हा उठवूया, काय भेटतो बघू. काय आलाय मित्रांनो, बघू शकता आपण पहिल्याच जिल्ह्यात चिंबोरा आलाय आपल्याला. चला आता दुसऱ्या जिल्ह्यात काय भेटतो बघू आपण. आहे छोटा आहे थोडा. चला आता बघू या जिल्ह्यात काय भेटते. या जिल्ह्यात पण आपल्याला चिंबोरा आलाय, बिंडुक्याचा चिंबोरा आलाय आपल्याला. चला सुरुवात तर चांगली झाली. आता बघूया दुसऱ्या ठिकाणी जाऊ आपण. या साईडचे 3 जिल्हे तर उठवून झालेले आहेत, आता दुसऱ्या ठिकाणी जाऊया. इथं अजून जोर भरलाय नाही, 2 जिल्ह्यात कायच नाही आलाय अजून. आलाय शाप घे.
झोंबाट झोंबा कडकडी
मित्रांनो बघा, एका जिल्ह्यात 2 चिंबोरे आलेत आपल्याला.
रट्टे रट्टे आम 25 कसली वाटण व एक नंबर.
मित्रांनो या साईडला आपण 3 जिल्हे टाकलेले, त्यापैकी 2 जिल्ह्यात आपल्याला कायच भेटलं नाही आणि तिसऱ्या जिल्ह्यात बघा आपल्याला एकाच जिल्ह्यात 2 चिंबोरे भेटलेत.
धर लवकर.
भोंडे आणि कुर्ले आहे. हे बांधलेले चिंबोरे आपण हे पिशवीत घेऊ आणि जिल्हे उठवायला जाऊ दुसऱ्या ठिकाणचे. चला आता इथं सुद्धा जोर भरलेला आहे, आपण आता झिल्ले उठवूया इथले. हा काय नाही,
दिसतोय सगळा.
चल.
ये नाही तर 10 10लाच जाऊ. किती वाजलं? जरा किती वाजलं बघ. सगळा दिसतोय.
हा बघ किती मोठा भोंड्या आलाय याच्यात.
येतो
काय नाही,
जोरूच नाही तर.
काय नाही, या जिल्ह्यात पण काय नाही आलं आपल्याला, म्हणजे इथं जोरच नाही भरलाय जास्त. मित्रांनो, इथली 5 जिल्हे आपले उठवून झालेत, पण 5 जिल्ह्यात फक्त एकच चिंबोर आलाय.
वर पाणी लागतं वावरात.
आला, लय भारी. मित्रांनो बघा किती मोठा भोंड्या आलाय याच्यात. चल घे, जाईल. काय नाही,
पाणीच नाही तर
6 जिल्ह्यात फक्त एकच चिंबोर आला.
पाणी नाही का काय नाही, आवरीच्या जोरान काही पाणी असतात.
चला आता इथला आपण एक चिंबोरा भेटलेला तो बांधून घेऊया. चला आता इथली झिल्ली उठवून आपण 1 किलोमीटरच्या अंतरावर झिल्ली टाकलेली आहे दुसरी, ती झिल्ली उठवायला जाऊया. इथं जोरत नव्हता भरला जास्त, म्हणून आपल्याला एकच चिंबोरा भेटला फक्त इथं. तर चला आता त्या जिल्ह्यात काय भेटतो बघूया आपण. मित्रांनो, आपण टोटल 12 जिल्हे घेऊन आलेलो, त्यातले ऑलरेडी 6 जिल्हे तर आपले उठवून झालेलेच आहेत. राहिलेले 6 जिल्हे आपण उठवायला इथे आलेलो आहोत. बाईकवर येताना आपल्याला 3 डुकरंसुद्धा दिसली रस्ता ओलांडताना. चला तर आता आपण इथली जिल्हे उठवूया. हा बघा, इथल्या पहिल्याच जिल्ह्यात एक चिंबोर आला आहे. आता आपण इथला दुसरा जिल्हा उठवायला जाणार आहोत. या जिल्ह्यात मग अशी 2 चिंबोरे आलेले, आत्ता काहीच नाही, याच्यात पण काही नाही आला.
आणि आता काय नाही,
काय नाही,
काय नाही, जोरच नसणार.
राहिलेले 2 जिल्हे होते त्याच्यात पण आपल्याला काय नाही भेटला. चला तर मित्रांनो, आता आपली सगळी जिल्हे उठून झालेली आहेत. आपल्या काही जिल्ह्यांपर्यंत जोरच नव्हता आला, कारण आज उधाणाचा दुसराच दिवस होता. तरी पण आपल्याला थोडेफार चिंबोरी भेटलेले आहेत, ते दाखवतो तुम्हाला आता किती चिंबोरी भेटलीत ते. बघा मित्रांनो, आपल्याला आजची चिंबोरी भेटली एवढी थोडीच आहेत, पण मोठे मोठे आहेत सगळे. चला तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. मित्रांनो, आपले आजचे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.